नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण मंगळ चंडिका स्तोत्राबद्दल माहिती घेणार आहोत. कसं वाचावं, कोणी वाचावं, केव्हा वाचावं व कशासाठी वाचावं. तर सगळ्यात आधी सौभाग्य प्राप्तीसाठी. तर सगळ्यात आधी जर म्हणायला गेलं तर सौभाग्य प्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी जर कोणतं स्तोत्र मांडलं गेलेलं आहे ते मंगळ चंडिका स्तोत्र मांडण्यात गेलेलं आहे. लग्न जमत नाही, लग्नामध्ये अडथळे येत आहे, लग्न झालेलं आहे, पतीकडून त्रास होत आहे किंवा तुमच्या केंद्रस्थानी मंगळ आहे, तुमच्या कुंडलीच्या केंद्रस्थानी जर मंगळ असेल तर अर्थात तुम्ही मांगलिक नक्की आहात, तुम्ही मांगलिक आहात, मंगळाचा त्रास आहे, मंगळाची महादशा आहे, मंगळाची अंतर्दशा आहे, त्यावेळेस तुम्ही मंगळ चंडिका स्तोत्र नक्कीच पठण करावं. याचा फायदा अगणित प्रमाणात नक्कीच बघायला भेटतो. जमीन घ्यायची आहे, प्रॉपर्टी घ्यायची आहे, प्रॉपर्टी संबंधित कामे आहेत, मंगळ जो आहे हा जमिनीचा कारक मानण्यात आलेला आहे. तुम्हाला घर जरी बांधायचं असेल तरी तुमचा मंगळ देखील स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तर अर्थात घर बांधणं होत नाही, सौभाग्यासाठी, धनप्राप्तीसाठी, पराक्रमासाठी, विजय प्राप्तीसाठी तुम्ही मंगळाचा वापर करू शकता. हे जे मंगळ चंडिका स्तोत्र आहे हे तुम्हाला मंगळवारच्या दिवशी वाचायचं असतं. तुम्ही दररोज वाचू शकता. मंगळवारी संकल्पयुक्त तुम्ही चाळीस दिवस वाचून बघा, त्या चाळीस दिवसाच्या आत तुम्हाला खूप चांगला परिणाम नक्कीच बघायला भेटतो. तसेच मंगळ चंडिका स्तोत्र तुम्ही एक वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस वाचू शकता. ज्यांना जास्त वेळ शक्य होत नाही त्यांनी किमान एक वेळेस तरी हे मंगळ चंडिका स्तोत्र वाचावं. दिवसातून तुम्ही कधीही वाचू शकता, याला काहीही बंधन नाही. तसेच तसेच मंगळाचं दान, जर तुम्ही मंगळ चंडिका स्तोत्र वाचत असाल तर तुम्ही मंगळाचं दान आवर्जून करायला हवं आहे. मंगळाचं दान म्हणजे काय, लाल कपडा, जी मसुराची डाळ आहे, गूळ आहे, ज्या काही लाल वस्तू आहेत, लाल फुले, या सर्व गोष्टी तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायच्या असतात. यामुळे तुमचा मंगळ ग्रह स्ट्रॉंग होतो. जे काही तुम्हाला सुख समृद्धी आहे ती तुम्हाला भेटायला लागते. कुंडलीमध्ये प्रत्येकाची कुंडली वेगळी असते, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या स्थानी मजबूत असतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर मंगळ जर स्ट्रॉंग असेल तर अर्थात तुम्ही मंगळ चंडिका स्तोत्राची सेवा नक्कीच करावी. यामुळे तुम्हाला नक्कीच आर्थिक लाभ देखील होतो. तसेच मंगळ चंडिका जे स्तोत्र आहे तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही वाचू शकता. तसेच जे मंगळ चंडिका स्तोत्र आहे हे वाचताना डोक्यावर कुंकू नक्कीच लावावं, यामुळे सौभाग्यामध्ये नक्कीच वृद्धी बघायला भेटते. पत्नीचं जमत नाही, नवऱ्याकडून त्रास होत आहे किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण होत आहेत तर आवर्जून तुम्ही मंगळ चंडिका स्तोत्राचं नक्कीच पठण करावं. स्त्री देखील करू शकतो किंवा पुरुष देखील करू शकतो. मी आवर्जून रेकमेंड करते ज्यांना मंगळ आहे, जे मांगलिक आहेत त्यांनी मंगळ चंडिका स्तोत्र हे दररोज पठण करावं. जे काही अडथळे निर्माण होतात यातून तुम्हाला नक्कीच मार्ग भेटतो. तर अशा प्रकारे या मंगळ चंडिका स्तोत्राचे फायदे आहेत. तुम्ही आवर्जून हे कधीही वाचू शकता, कुठेही वाचू शकता, फायदेशीर ठरतं. चाळीस दिवस संकल्पयुक्त वाचणे एकदा करून बघा, अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला तर